नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रति थेंब अधिक पीक या माध्यमातून पंतप्रधानांनी ठिबक तुषाराच्या वापराला प्रोत्साहन देण्याची संकल्पना मांडली आहे. मात्र Maharashtra त योजनेअंतर्गत 2023-24 या वर्षातील कोट्यावधींचे अनुदान थकीत असल्याने शेतकऱ्यांना अडचणींना सामना करावा लागतोय. सोबतच वितरकांच्या पातळीवर देखील समस्या आहेत, त्या दूर करण्याची मागणी Maharashtra राज्य ड्रीप डीलर असोसिएशनने केली आहे. शेत जमिनीची रणभूमी झाली तर बेहत्तर आम्ही शक्तीपीठ महामार्ग करू देणार नाही, असा एल्गार शक्तीपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीने दिलाय. सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गाचे काम पुढे सुरू करण्याचे संकेत दिल्यानंतर राज्यभरातून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सांगली येथे राज्यातील सर्व महामार्ग बाधित शेतकऱ्यांची कार्यशाळा आणि अभ्यास शिबिराचे शेतकरी कामगार पक्षाने आयोजन केले आहे. राज्यात वन्य प्राणी आणि शेतकऱ्यांचा संघर्षात नुकसान होत आहे. तसेच शेतीच्या नुकसानीबाबत आढावा घेऊन मिळणाऱ्या भरपाईत सुधारणा करण्याची गरज असेल तर ती केली जाईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी मंगळवारी मंत्रालयात पत्रकार परिषदेत दिली. तसेच राज्यात वाढत्या बिबट्यांच्या संख्येवर आळा घालण्यासाठी नसबंदीचा प्रस्ताव पुन्हा केंद्र सरकारला पाठवू, असंही ते म्हणाले. राज्यात रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी दिलेल्या मदतीचा आज शेवटचा दिवस आहे. मुदतीत ई पीक पाहणी न झालेल्या क्षेत्राबाबत नोंदणीची जबाबदारी तलाठी स्तरावर देण्यात आलेली आहे. राज्यात पूर्वी राज्य शासनाच्या प्रणालीतून ई पीक पाहणी केली जात होती. आता केंद्राने DCS digital crop survey प्रणाली लागू केली आहे. त्यामुळे राज्याने आधीची प्रणाली बंद करीत पूर्णतः केंद्र शासनाच्या पद्धतीने ई पीक पाहणी करण्याची पद्धत स्वीकारली आहे. तेव्हारा तालुक्यात सन 2022 मध्ये सततच्या पावसामुळे शेतातील पिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी शासनाने मदत जाहीर केली. यात काही शेतकऱ्यांना अधिकच्या रकमा प्रशासनाच्या चुकीने जमा झाल्या होत्या. ही रक्कम परत करावी यासाठी प्रशासनाने आवाहन केल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी तहसील प्रशासनाकडे हा निधी परत करणे सुरू केलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदाही कांदा लागवडीला शेतकऱ्यांना प्राधान्य दिल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत जिल्ह्यात रब्बीत 1,13,627 हेक्टरवर कांदा लागवड झाली आहे. अजूनही लागवडी जोरात सुरूच आहेत. त्यामुळे यंदा रब्बी आणि उन्हाळी मिळूनच 1.5 लाखापेक्षा अधिक हेक्टरवर कांदा लागवड होण्याचा अंदाज आहे. खरीप, लेट खरीप, रब्बी व उन्हाळी मिळून यंदा 40,000 हेक्टरच्या जवळपास क्षेत्र वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातील रांजणगाव, सांडस, आलेगाव, पागा, उरळगाव, दहिवडी, पारोडी, नागरगाव आदी गावात गेल्या काही दिवसांपासून निर्माण होणाऱ्या ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामातील पिकांच्या वाढीवर परिणाम होत असल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे यंदाचा रब्बी हंगाम गृहीत धरलेले उत्पादन होईल की नाही याची चिंता बळीराजा व्यक्त करतोय. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कापसावर प्रक्रिया करून 2 पैसे अधिक मिळावेत या उद्देशाने काम केले जात आहे. जिल्ह्यात या हंगामात शेतकरी गटांनी पिकवलेल्या कापसाच्या आता गाठी तयार करून विक्री केल्या जाणार आहे. तेव्हारा तालुक्यातील दहीगाव येथील जय भवानी स्मार्ट कॉटन शेतकरी उत्पादक गटाने पिकवलेला कापूस पहिल्या टप्प्यात पाठवण्यात आलाय. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.